नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचा उद्यापन हे कधी करायचं आहे, कसे करायचं आहे, त्याचबरोबर बघा शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अकरा जानेवारीला अमावस्या आहे, तर मग या दिवशी उद्यापन करायचं की नाही, त्याचबरोबर उद्यापन करायची योग्य पद्धत, तसेच उद्यापन करताना बऱ्याच स्त्रिया काही चुका करतात, तर आपल्याला हे उद्यापन करताना अशा काही चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत, जेणेकरून आपण या मार्गशीर्ष महिन्यामधलं जे गुरुवारचं व्रत केलं आहे तर त्या व्रताचं आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, उद्या चार जानेवारी आहे, तर उद्या चौथा गुरुवार आहे आणि यानंतर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार हा अकरा जानेवारीला येणार आहे. तर बऱ्याच स्त्रियांना असा समज झालेला आहे की अकरा जानेवारीला अमावस्या आहे, यामुळे त्या दिवशी उद्यापन हे केलं जात नाही. परंतु पहा, दिवाळीच्या दिवशी आपण अमावस्या असते आणि त्या दिवशी माता लक्ष्मीचं म्हणजे lakshmipoojan हे आपण करत असतो. यामुळे चुकूनही आपल्याला मनामध्ये अशी शंका ठेवायची नाही की अकरा तारखेला अमावस्या आहे म्हणून उद्यापन हे करायचं नाही. तर आपण आपलं नशीब समजायचं आहे की या दिवशी अमावस्या आलेल्या आहेत आणि अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते. अशा वेळी जर आपण या दिवशी उद्यापन जर केलं तर माता लक्ष्मीचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर व्रताचा तुम्हाला शंभर टक्के फळसुद्धा प्राप्त होईल. यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की अमावस्या आहे यामुळे या चौथ्या गुरुवारी म्हणजे उद्या चार जानेवारीला हे उद्यापन करायचं, तर चुकूनही तुम्ही उद्या उद्यापन उद्यापन जे आहे ते करू नका. अकरा जानेवारीला अमावस्येच्या दिवशीच तुम्हाला उद्यापन हे करायचं आहे. आता जर काही स्त्रियांना प्रॉब्लेम असेल, बघा मासिक धर्म असेल किंवा काही इतर अडचणी असतील, तर आपल्याला जर अकरा जानेवारीला उद्यापन हे करता आलं नाही तर तुम्ही बघा अठरा तारखेला म्हणजे अठरा जानेवारीला दुर्गाष्टमी आहे, तर या दिवशी सुद्धा तुम्ही उद्यापन हे करू शकतात मार्गशीर्ष महिन्यातलं, किंवा तुम्ही उद्या सुद्धा हे उद्यापन करू शकतात. परंतु बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतात तर त्या संपूर्ण गुरुवारचं आपलं व्रत करायचं असतं आणि शेवटच्या गुरुवारी हे उद्यापन करायची पद्धत आहे. परंतु तुम्हाला असं वाटत आहे की पुढल्या गुरुवारी मी करू शकत नाही, मला काहीतरी अडचण येणार आहे, अशा वेळी तुम्ही उद्यासुद्धा उद्यापन करू शकतात. आता ज्यांना उद्याही करायचं नाही त्या गोष्टीला मानतात की हो या मार्गशीर्ष महिन्यातलं आपल्याला संपूर्ण गुरुवारचं व्रत करायचं आहे, परंतु पाचव्या गुरुवारी काहीतरी अडचण येणार आहे, तर अशा वेळी तुम्ही अठरा तारखेला अठरा जानेवारीला दुर्गाष्टमी आहे, तर या दिवशी तुम्ही उद्यापन जे आहे ते केलं तरीसुद्धा चालेल. तसेच तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारी व्रत केलं, दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला काहीतरी अडचण आली किंवा तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला काहीतरी अडचण आली, तुमचा एखादा गुरुवार हा गेला तरीसुद्धा तुम्हाला पाचव्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. पुढच्या गुरुवारी उद्यापन तुम्हाला करायची गरज नाही. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवारीच हे उद्यापन करायचं असतं. जरी तुमचा एखादा गुरुवार गेला, दोन गुरुवार गेले तरीसुद्धा तुम्हाला उद्यापन हे पाचव्या गुरुवारीच करायचं आहे, म्हणजे अकरा जानेवारीलाच तुम्हाला उद्यापन हे करायचं आहे. यानंतरनं उद्यापन हे कसं करायचं, तर उद्यापन तुम्ही बघा तीन सुवासिनींना बोलू शकता, चार सुवासिनींना बोलू शकतात, पाच बोलू शकतात किंवा सहा सुवासिनींना किंवा सात सुवासिनींना सुद्धा तुम्ही बोलू शकतात आणि त्यांची आपल्याला ओटी भरायची आहे. सर्वप्रथम सुवासिनी घरामध्ये आल्यानंतरनं त्यांचे पाय आपल्याला धुवायचे आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर त्यांना आपल्याला काही वाण द्यायचे आहेत. वाणमध्ये बघा तुम्ही एक जी महालक्ष्मी व्रताची एक पुस्तक असतं छोटंसं, ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यासोबत एक फळ तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक गजरा द्यायचा आहे आणि तुमच्या यथाशक्ती तुम्हाला एखादी भेटवस्तूसुद्धा द्यायची आहे. मग त्यामुळे तुम्ही एक मेहंदीचा कोन देऊ शकतात किंवा ब्लाऊज पीस देऊ शकतात किंवा कुंकवाचा जो करांडा असतो हळदी कुंकवाचा तो सुद्धा तुम्ही देऊ शकतात. तर अशा पद्धतीने त्या सुवासिनीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिची ओटी तुम्हाला भरायची आहे. ओटी भरताना त्यामुळे तांदळाचा समावेश हा आवर्जून असावा आणि या बाकी तुम्हाला वस्तू सांगितल्या या सुद्धा तुम्हाला सुवासिनींना द्यायच्या आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी सुवासिनींना केसर घालून दूध सुद्धा देऊ शकतात. नसेल तुम्हाला दूध देण्याची तुमची यथाशक्ती तर तुम्ही त्यांना चहा सुद्धा करू शकतात किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना जेवण सुद्धा बनवू शकतात. यानंतर ना आपण जी शेवटच्या गुरुवारी पूजा मांडणी केलेली असते तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी ही पूजा आपल्याला उचलायची असते. उचलताना तुम्हाला बघा बरेच जण जो कलशावरती आपण नारळ ठेवत असतो तर तो नारळ बरेच जण घरात फोडून गोड पदार्थ करून खातात, परंतु आपण प्रत्येक गुरुवारी या नारळाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानून तिची पूजा करत असतो. यामुळे चुकूनही नारळ हे आपल्याला फोडायचं नाही. हे एक तर आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे, नाही तर तुम्ही एखाद्या ठिकाणी पुरून त्याचा झाड सुद्धा तयार करू शकतात. माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि आपण माता लक्ष्मीला कधीही फोडत नाही, यामुळे चुकूनही तो नारळ आपल्याला फोडायचा नाही किंवा तो नारळ तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात.
त्याचबरोबर जे कलशामधलं पाणी असतं तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी हे तुम्हाला एखाद्या झाडाला तुम्हाला घालायचं आहे किंवा तुम्ही बॉटलमध्ये भरून त्याचा एक गंगाजल म्हणून सुद्धा वापर करू शकतात. यानंतर कलशाखाली जे तांदूळ असतात तर ते तांदूळ तुम्हाला थोडेसे तुमच्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत आणि बाकीचे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर ज्या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं आणि सुपारी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये किंवा एखादं दुकान असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. तसेच जी फुलं आपण अर्पण केलेली आहे तर ती फुलं तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि जी विड्याची पानं आपण लावलेली असतात कलशावरती तर ती विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुमच्या घराच्या चार दिशेला तुम्हाला चार ठेवायचे आहेत. मग तुम्ही एखादं तिजोरीमध्ये ठेवू शकतात, एखादं आपल्या प्रवेशद्वारावरती ठेवू शकतात, एखादं आपल्या स्वयंपाकघरात ठेवायचं आहे, एखादं आपल्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ही पाच पानं जी आहे तर ती आपल्या पाच दिशेला पाच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी हे पानं तुम्ही उचलून सुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा उद्यापन करणार आहे तर उद्यापन करायच्या अगोदर तुम्हाला बघा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. हे आपण सर्वच जण करणार आहे. तर त्याचवेळी जो कलशावरचा जो नारळ आहे तुम्हाला थोडासा हलवून घ्यायचा आहे आणि यानंतर सुवासिनींना हळदी कुंकू त्यांची ओटी जी आहे तर ती आपल्याला भरायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन जे आहे ते करायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, उद्यापन हे आपल्याला अकरा जानेवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. जरी त्या दिवशी अमावस्या असली तरीसुद्धा उद्यापन आपल्याला करायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये अशी शंका असेल की अमावस्या आहे, अमावस्येला उद्यापन करत नाही, तर बघा अमावस्या जी आहे तर ती अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. यानंतर सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. जर तुमच्या मनामध्ये असेल की हो आम्ही अमावस्येला उद्यापन करत नाही, तर अशा लोकांनी साडेपाच नंतरनं उद्यापन केलं तरीही चालेल किंवा तुम्ही सकाळी केलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.